नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवकाली 900 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4335, सर्वसाधारण दर आहे 4240 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. अवकल्ली 594 क्विंटल, किमान दर आहे 4000, कमाल दर आहे 4200, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मेहकर. अवकाली 80 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4330, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. अवकाली 187 क्विंटल, किमान दर आहे 4000, कमाल दर आहे 4250, सर्वसाधारण दर आहे 4180 रुपये.